नमस्कार मित्रांनो, Marathi GK Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. प्रश्न क्रमांक 1, क्रियावेळेस आईचा कोणता भाग प्राप्त होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे आंब्यावरील शेंडा. प्रश्न क्रमांक 2, पत्नीची पतीमुळे कोणती चीज वाढते? या प्रश्नाचे उत्तर आहे घरातील जिम्मेदारी. प्रश्न क्रमांक 3, महिला असंतुष्ट राहण्याचे कारण काय असते? या प्रश्नाचे उत्तर आहे घाईगडबडीत सहवास केल्यामुळे तसेच व बळजबरीने सहवास केल्यास.